लाडकी बहीण योजना जुलै महिन्याचा 13वा हप्ता अत्यंत महत्त्वाची अपडेट या ठिकाणी समोर आली आहे. आता लाडक्या बहिणींची प्रतीक्षा संपली आहे. राज्य सरकारच्या माध्यमातून आता लाडक्या बहिणींसाठी अत्यंत महत्त्वाचा निर्णय या ठिकाणी जाहीर करण्यामध्ये आलेला आहे. आमच्या बँक खात्यावरती नेमका जुलै महिन्याचा 13वा हप्ता कधी जमा होणार असा प्रश्न या ठिकाणी उपस्थित केला जात होता आणि त्यातच आता लाडक्या बहिणींसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी या ठिकाणी समोर आली आहे. जुलै महिन्याच्या 13व्या हप्त्याच्या वाटपासंदर्भातील राज्य सरकारने अत्यंत महत्त्वाचा निर्णय या ठिकाणी जाहीर केला आहे. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब तसेच उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री अजित पवार यांच्या माध्यमातून देखील लाडक्या बहिणींसाठी आता या ठिकाणी मोठा निर्णय पाहायला मिळत आहे. थेट लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती आता रक्कम ही जमा केली जाणार आहे. 3 दिवसांमध्ये 36 जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जुलै महिन्याच्या 13व्या हप्त्याचे पैसे आता वाटप केले जाणार आहेत आणि त्यानुसार आता जुलै महिन्याचा 13वा हप्ता नेमका कधीपासून वाटप केला जाणार आहे, त्यानंतर तुमच्या जिल्ह्यामध्ये तुमच्या बँकेमध्ये नेमका जुलै महिन्याचा 13वा हप्ता कधी आणि किती वाजता जमा होणार आहे, सर्व काही अपडेट आपण पाहणार आहोत. म्हणजेच की तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ असणार आहे, कारण की राज्य सरकारने देखील आता लाडक्या बहिणींसाठी या ठिकाणी मोठं पाऊल उचललं आहे. आता रक्षाबंधनचा सण देखील या ठिकाणी लवकर येत असल्यामुळे आता लाडक्या बहिणींना मोठं गिफ्ट मिळणार आहे. यामध्ये आता जुलै महिन्याचा 13वा हप्ता देखील जमा होणार आहे. त्यानंतर या ठिकाणी गॅस सिलेंडर योजनेचा 830 रुपयांचा हप्ता असेल आणि त्यानंतर एकूण 40,000 रुपये देखील या ठिकाणी लाडक्या बहिणींना देण्यामध्ये येणार आहेत. अशा प्रकारे साधारणतः 2 ते 3 योजनांचे पैसे थेट लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा करण्यामध्ये येणार असल्यामुळे आता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती आपल्याला पैशांचा पाऊस या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. म्हणजेच की लाडक्या बहिणींना आता चांगलाच दिलासा मिळणार आहे. आता सर्व काही महत्त्वाचे अपडेट आपण पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत, त्यासाठी फक्त व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. चॅनलवरती जर नवीन आलेला असाल तर आत्ताच खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. तर चला पाहूयात आता सविस्तर अपडेट, लक्षपूर्वक ऐकत चला. तर आता एकंदरीत जर पाहायला गेलं तर आता लाडकी बहीण योजनेचा जुलै महिन्याचा 13वा हप्ता कधी मिळणार आहे, कोणत्या बँकेमध्ये कोणत्या जिल्ह्यामध्ये सर्वात आधी जमा होणार आहे हे देखील आपण पाहणार आहोत. त्यानंतर गॅस सिलेंडर योजनेचा 830 रुपयांचा हप्ता कसा मिळवायचा ते देखील तुम्हाला पाहायला मिळणार आहे. आणि त्यानंतर राज्य सरकार कोणत्या लाडक्या बहिणींना एकूण 40,000 रुपये देत आहे आणि एकूण 40,000 रुपयांचा लाभ कसा मिळवायचा हे देखील तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे. म्हणजेच की तुमच्यासाठी हा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा आणि खूप खास असल्यामुळे फक्त आता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. तर चला पाहूयात आता सविस्तर अपडेट या ठिकाणी स्क्रीनवरती पाहू शकता.
तर आता राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रभाऊ फडणवीस असतील, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब असतील, त्यानंतर अर्थ खातं ज्यांच्याकडे आहे असे अर्थमंत्री अजित पवार असतील, त्याचबरोबर महिला व बालकल्याण मंत्री आदितीताई तटकरे असतील, यांनी देखील आता लाडक्या बहिणींसाठी मोठं पाऊल या ठिकाणी उचललं आहे. आता जून महिन्याचा 12वा हप्ता जमा झाल्यानंतर नेमका जुलै महिन्याचा 13वा हप्ता कधी मिळणार असा प्रश्न या ठिकाणी उपस्थित केला जात होता. लाडक्या बहिणींना आता जुलै महिन्याच्या 13व्या हप्त्याची प्रतीक्षा होती आणि त्यातच आता राज्य सरकारने जुलै महिन्याच्या 13व्या हप्त्यासंदर्भामध्ये अत्यंत महत्त्वाचा निर्णय या ठिकाणी जाहीर केला असून आता थेट लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जुलै महिन्याच्या 13व्या हप्त्याचे पैसे आता जमा केले जाणार आहेत. या ठिकाणी स्क्रीनवरती पाहू शकता, 3 दिवसामध्ये आता 36 जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती रक्कम ही जमा केली जाणार आहे. त्याचबरोबर आता बहुतांश लाडक्या बहिणींना जुलै महिन्याचा 13वा हप्ता हा 3000 रुपयांचा देण्यामध्ये येणार आहे. काही लाडक्या बहिणींना 1500 रुपये तर काही लाडक्या बहिणींना 3000 रुपये अशा पद्धतीने जुलै महिन्याचा 13वा हप्ता आता वाटप केला जाणार आहे. साधारणतः 3 टप्प्यांमध्ये हप्त्याचे वितरण आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. तर आता सर्वात अगोदर कोणत्या जिल्ह्यामध्ये या ठिकाणी जुलै महिन्याचा 13वा हप्ता जमा केला जाणार आहे ते आपण आता थोडक्यामध्ये पाहूयात, लक्षपूर्वक ऐकत चला. तर आता या ठिकाणी बघू शकता, सरकारने आता सर्व कामे बाजूला ठेवून लाडक्या बहिणींना म्हणजेच की हप्त्याची रक्कम देण्याचा निर्णय या ठिकाणी घेतला असून आता पहिली यादी या ठिकाणी जाहीर झाली आहे. 13 जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती सर्वात अगोदर रक्कम या ठिकाणी जमा केली जाणार आहे. तर आता सर्वात अगोदर म्हणजेच की पहिल्या टप्प्यामध्ये कोणत्या 13 जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जुलै महिन्याचा 13वा हप्ता हा जमा केला जाणार आहे अशा सर्व पात्र जिल्ह्यांची म्हणजेच की पहिल्या टप्प्यामध्ये असणाऱ्या जिल्ह्यांची नावे आपण पाहूयात. आणि या म्हणजेच की पहिल्या टप्प्यामध्ये जर तुमच्या देखील जिल्ह्याचं नाव असेल तर सर्वात अगोदर तुमच्या देखील जिल्ह्यातील या ठिकाणी लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती रक्कम ही सर्वात आधी जमा केली जाईल. आता थोडक्यामध्ये कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये सर्वात अगोदर हप्ता हा जमा केला जाणार आहे ते आपण आता सविस्तर पाहूयात, लक्षपूर्वक ऐकत चला. त्याचबरोबर आता लाडक्या बहिणींसाठी एक चिंताजनक देखील बातमी आली आहे, ती देखील आपण पुढे पाहणार आहोत. त्यासाठी फक्त आता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. तर आता यामध्ये पहिला जिल्हा जर पाहायला गेला तर पहिला जिल्हा या ठिकाणी आता पुणे पाहायला मिळत आहे. जर तुम्ही पुणे जिल्ह्यातून असाल तर सर्वात अगोदर तुमच्या देखील बँक खात्यावरती या ठिकाणी हप्त्याची रक्कम या ठिकाणी जमा केली जाणार आहे. जुलै महिन्याचा 13वा हप्ता हा पुणे देखील जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती सर्वात अगोदर या ठिकाणी जमा होणार आहे. साधारणतः 100 कोटी रुपयांचा निधी आता पुणे जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा केला जाणार आहे. त्यानंतर आता दुसरा जिल्हा जर पाहायला गेलं तर आता बीड जिल्हा असेल, या देखील जिल्ह्यातील लाडक्या बहिणींना मोठा दिलासा मिळणार आहे. सर्वात अगोदर या ठिकाणी बीड देखील जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जुलै महिन्याच्या 13व्या हप्त्याचे पैसे आता जमा केले जाणार आहेत. त्यानंतर या ठिकाणी आता आपल्याला परभणी देखील जिल्हा पाहायला मिळत आहे. परभणी जिल्ह्यातून जर तुम्ही हा व्हिडिओ बघत असाल तर तुमच्यासाठी खुशखबरच म्हणावी लागेल, कारण की आता परभणी देखील जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती पहिल्या टप्प्यामध्ये जुलै महिन्याचा 13वा हप्ता हा जमा केला जाणार आहे. आता अजून बऱ्याच जिल्ह्यांची यादी आपण पुढे पाहणार आहोत. त्यापूर्वी आता गॅस सिलेंडर योजनेचा 830 रुपयांचा हप्ता कसा मिळवायचा हे आपण आता थोडक्यामध्ये पाहूयात. लक्षपूर्वक ऐकत चला. तर आता नेमका गॅस सिलेंडर योजनेचा 830 रुपयांचा हप्ता कसा मिळवायचा असा प्रश्न या ठिकाणी आता उपस्थित केला जात आहे. आता सोप्या भाषेमध्ये जर सांगायचं झालं तर मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा तुम्ही ज्याप्रमाणे लाभ घेत आहे त्याचप्रमाणे आता अन्नपूर्णा योजना, लक्षपूर्वक ऐकत चला, अन्नपूर्णा योजनेचा देखील तुम्ही या ठिकाणी लाभ हा मिळू शकता. आता अन्नपूर्णा योजनेच्या माध्यमातून गॅस सिलेंडरचा 830 रुपयांचा हप्ता मिळवण्यासाठी काय करायचं आहे? आता एकंदरीत जर पाहायला गेलं तर योजनेच्या लाभासाठी म्हणजेच की मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेच्या लाभासाठी सर्वात अगोदर तुमच्या घरातील गॅस हा तुमच्या नावावरती म्हणजेच की महिलेच्या नावावरती असणं आवश्यक आहे. त्यानंतर तुमचे जे आधार कार्ड आहे ते तुमच्या बँक खात्याशी लिंक असणे आवश्यक आहे. त्यानंतर आता तुम्हाला काय करायचं आहे तर तुम्हाला अर्ज करायचा आहे. तर आता अर्ज कुठे करायचा तर तुम्ही लाडकी बहीण योजनेच्या 1500 रुपयांच्या हप्त्याच्या लाभासाठी ज्याप्रमाणे अर्ज केला आहे त्याचप्रमाणे तुम्हाला अर्ज करायचा आहे. अर्ज करण्यासाठी तुम्ही CSC सेंटरवरती जाऊन किंवा ई सेवा केंद्रावरती जाऊन या ठिकाणी अर्ज करू शकता किंवा तुम्ही तहसीलमध्ये देखील जाऊन या ठिकाणी या संदर्भामध्ये माहिती मिळवू शकता. तहसीलमध्ये गेल्यानंतर तुम्हाला योजनेचा लाभ कसा मिळवायचा याबद्दल या ठिकाणी माहिती देण्यामध्ये येईल. सोप्या भाषेमध्ये जर सांगायचं झालं तर मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेच्या माध्यमातून तुम्ही गॅस सिलेंडर योजनेचा 830 रुपयांचा हप्ता या ठिकाणी मिळवू शकता. या ठिकाणी अन्नपूर्णा योजनेच्या माध्यमातून वर्षाला 3 हप्ते देण्यामध्ये येत असतात. प्रति हप्ता 830 रुपये, याप्रमाणे वर्षाचे साधारणतः 2490 रुपये अशी रक्कम थेट तुमच्या बँक खात्यावरती जमा केली जाईल. म्हणजेच की आता गॅस सिलेंडर योजनेचा 830 रुपयांचा हप्ता कसा मिळवायचा हे तर तुम्हाला आता या ठिकाणी पाहायला मिळाले आहे. त्यानंतर आता पुढचे जिल्हे जर पाहायला गेलं तर यामध्ये आता लातूर जिल्हा असेल, लक्षपूर्वक ऐकत चला. आता लातूर देखील जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती पहिल्या टप्प्यामध्ये जुलै महिन्याच्या 13व्या हप्त्याचे पैसे या ठिकाणी जमा केले जाणार आहेत. आता राज्यातील बहुतांश लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जुलै महिन्याचा जो 13वा हप्ता आहे तो आता काहींना 3000 रुपये तर काहींना या ठिकाणी 1500 रुपये अशा पद्धतीने वाटप केला जाणार आहे. आता कोणत्या लाडक्या बहिणींना 3000 रुपयांचा हप्ता आणि कोणत्या लाडक्या बहिणींना 1500 रुपयांचा हप्ता देण्यामध्ये येत आहे ते आपण आता थोडक्यामध्ये पाहूयात. लक्षपूर्वक ऐकत चला.
तर आता एकंदरीत जर पाहायला गेलं तर लाडकी बहीण योजनेमध्ये पात्र असून सुद्धा ज्या लाडक्या बहिणींना अद्यापपर्यंत जून महिन्याचा 12वा हप्ता हा देण्यामध्ये आलेला नाही, अशा लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जून महिन्याच्या 12व्या हप्त्याचे 1500 रुपये आणि जुलै महिन्याच्या 13व्या हप्त्याचे 1500 रुपये अशा पद्धतीने 3000 रुपये जमा होणार आहेत. लक्षपूर्वक ऐकत चला, सोप्या भाषेमध्ये सांगत आहे. लाडकी बहीण योजनेमध्ये पात्र असून सुद्धा काही कारणास्तव किंवा तांत्रिक अडचणीमुळे ज्या महिलांना जून महिन्याचा 12वा हप्ता हा देण्यामध्ये आला नाही, अशा लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जून महिन्याच्या 12व्या हप्त्याचे 1500 रुपये आणि जुलै महिन्याच्या 13व्या हप्त्याचे 1500 रुपये अशा पद्धतीने 3000 रुपये म्हणजेच की जास्त रक्कम ही जमा केली जाणार आहे. आणि ज्या लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती आतापर्यंतचे सर्व हप्ते जमा झाले आहेत, अशा लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती फक्त जुलै महिन्याचा 13वा हप्ता हा जमा केला जाणार आहे. त्याचबरोबर अजून एक महत्त्वाची अपडेट या ठिकाणी समोर आली आहे, ती म्हणजेच की आता लाडकी बहीण योजनेची जी पडताळणी करण्यामध्ये येणार होती ती आता या ठिकाणी स्थगित करण्यामध्ये आली आहे. म्हणजेच की तुर्तास आता लाडकी बहीण योजनेची पडताळणी या ठिकाणी थांबवण्यामध्ये आली आहे. हा देखील लाडक्या बहिणींसाठी मोठा निर्णय आपल्याला पाहायला मिळत आहे. लाडकी बहीण योजनेची या ठिकाणी आता पडताळणी करण्यामध्ये येणार होती, मात्र ती पडताळणी आता या ठिकाणी स्थगित करण्यामध्ये आली असल्यामुळे आता बऱ्याच लाडक्या बहिणींना या ठिकाणी काहीसा दिलासा मिळाला आहे. त्याचबरोबर लाडक्या बहिणींसाठी चिंताजनक देखील बातमी आली आहे, ते देखील आपण पाहण्याचा प्रयत्न करत आहोत, लक्षपूर्वक ऐकत चला. तर आता जी लाडकी बहीण योजनेची पडताळणी सुरू होणार होती ती आता तुर्तास थांबवण्यामध्ये आली असली तरी ती पडताळणी आता या ठिकाणी ऑगस्ट महिन्यामध्ये सुरू होणार असल्याची माहिती या ठिकाणी समोर येत आहे. आता कोणत्या लाडक्या बहिणींना या ठिकाणी अपात्र करण्यामध्ये येणार आहे ते आपण आता थोडक्यामध्ये पाहूयात, लक्षपूर्वक ऐकत चला. यामध्ये आता ज्या महिलाच्या घरी ट्रॅक्टर वगळता चार चाकी वाहन आहे अशा महिलांना अपात्र करण्यामध्ये येणार आहे. त्यानंतर ज्या महिलाचे वार्षिक उत्पन्न 2.5 लाखांपेक्षा जास्त आहे अशा देखील महिलांना अपात्र करण्यामध्ये येणार आहे. ज्या महिलेच्या कुटुंबामध्ये कोणी सरकारी कर्मचारी असेल अशा देखील महिलांना अपात्र करण्यामध्ये येणार आहे. त्यानंतर लक्षपूर्वक ऐकत चला, आता ज्या महिला या ठिकाणी म्हणजेच की त्यांचे 21 वर्षे वय पूर्ण नसताना देखील ज्या महिलांनी लाडकी बहीण योजनेमध्ये अर्ज केला आहे अशा देखील महिलांना अपात्र करण्यामध्ये येणार आहे. त्यानंतर ज्या महिलांचे वय 65 वर्ष पूर्ण झाले आहे अशा देखील महिलांना या ठिकाणी अपात्र करण्यामध्ये येणार आहे. त्याचबरोबर आता एका कुटुंबामध्ये जर 2 महिलापेक्षा अधिक महिला जर लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत असतील तर अशा देखील महिलांना या ठिकाणी अपात्र करण्यामध्ये येणार आहे. एका कुटुंबामध्ये फक्त 2च महिलांना लाडकी बहीण योजनेचा लाभ हा घेता येणार आहे. त्यानंतर आता नेमका जुलै महिन्याचा 13वा हप्ता कधी मिळणार आहे, आता कोणती तारीख समोर आली आहे ते आपण पाहूयात. आणि या ठिकाणी सर्वात शेवटी एकूण 40,000 रुपयांचा लाभ कसा मिळवायचा ते देखील आपण पुढे पाहणार आहोत. त्यासाठी फक्त आता लक्षपूर्वक ऐकत चला, फक्त 1 ते 2 मिनिटाचा व्हिडिओ या ठिकाणी राहिला आहे, त्यामुळे आता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला.
तर आता नेमका जुलै महिन्याचा 13वा हप्ता कधी जमा होणार या संदर्भामध्ये महत्त्वाची बातमी या ठिकाणी समोर येत आहे. आता या ठिकाणी स्क्रीनवरती पाहू शकता, जुलै महिन्याचा हप्ता महिन्याच्या शेवटी म्हणजेच की याच जुलै महिन्यामध्ये अखेरीस 31 जुलैपर्यंत जमा होण्याची या ठिकाणी दाट शक्यता वर्तवण्यामध्ये येत आहे. मात्र जर काही कारणास्तव किंवा तांत्रिक अडचणीमुळे जर 31 जुलैपर्यंत लाडकी बहीण योजनेचा जुलै महिन्याचा 13वा हप्ता जमा झालाच नाही, मग त्यानंतर 5 तारखेपर्यंत म्हणजेच की ऑगस्टच्या 5 तारखेपर्यंत या ठिकाणी पैसे खात्यावरती जमा होतील अशा प्रकारची माहिती या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. सोप्या भाषेमध्ये जर सांगायचं झालं तर याच महिन्यामध्ये 31 जुलैपर्यंत लाडकी बहीण योजनेचा जुलै महिन्याचा 13वा हप्ता जमा होण्याची दाट शक्यता आहे. जर काही कारणास्तव 31 जुलैपर्यंत लाडकी बहीण योजनेचा जुलै महिन्याचा 13वा हप्ता जमा झाला नाही तर मग नंतर ऑगस्ट महिन्याच्या 5 तारखेपर्यंत पैसे खात्यावरती जमा होऊ शकतात अशा प्रकारची बातमी या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळाली आहे. त्यानंतर आता कोणत्या लाडक्या बहिणींना राज्य सरकार 40,000 रुपये देत आहे आणि 40,000 रुपयांचा लाभ कसा मिळवायचा हे आपण आता थोडक्यामध्ये पाहूयात, लक्षपूर्वक ऐकत चला. तर आता या ठिकाणी स्क्रीनवरती पाहू शकता, राज्याचे अर्थमंत्री तथा उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी लाडक्या बहिणींसाठी महत्त्वाची घोषणा या ठिकाणी केली होती. ती म्हणजेच की लाडक्या बहिणींना आता व्यवसाय सुरू करण्यासाठी एकूण 40,000 रुपयापर्यंत कर्ज देण्यामध्ये येणार असल्याची घोषणा या ठिकाणी करण्यामध्ये आली होती. म्हणजेच की जर लाडक्या बहिणींना व्यवसाय सुरू करायचा असेल तर राज्य सरकारतर्फे आता तब्बल 40,000 रुपयापर्यंत कर्ज देण्यामध्ये येणार आहे आणि कर्जाच्या लाभासाठी तुम्हाला या ठिकाणी अर्ज करावा लागणार आहे. आता अर्ज कुठे करायचा, तर आता एकंदरीत जर पाहायला गेलं तर राज्याचे उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री अजित पवार यांनी लाडक्या बहिणींना स्वावलंबी बनवण्यासाठी, सक्षम करण्यासाठी आणि आर्थिक दिलासा देण्यासाठी महत्त्वाची घोषणा या ठिकाणी केली होती आणि या घोषणेची आता लवकरच अंमलबजावणी देखील होणार आहे आणि अंमलबजावणी झाल्यानंतर तुम्ही या ठिकाणी एकूण 40,000 रुपयांच्या लाभासाठी अर्ज करू शकता. आता अर्ज प्रक्रिया काय आहे सविस्तर अपडेट आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी आत्ताच खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून कोणतेही महत्त्वाचे अपडेट आले की सर्वात अगोदर तुम्हाला या चॅनलवरती पाहायला मिळेल. तर अपडेट कशा प्रकारे वाटली कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. धन्यवाद.